या पुढं. आनंदा कांबळे, पत्रकार प्रकाशजी कांबळे साहेब, आनंदा कांबळे साहेब पुढे या. कांबळे साहेब पुढे या, या इकडे पुढे. तारळे भागाच्या भंडारे साहेब, समाजरत्न राहुल रोकडे, बाजीराव नेहमी, तुषार जाडसोळे, मधुकर जगदने यांना पुढे चला. आपल्याच पंढरीमध्ये या ठिकाणी निवृत्त पी एस I Sahebrao Pawar साहेबांचा थांबा. भारतीय बौद्ध महासभा तारळे आणि बौद्ध विकास सेवा संस्था तारळे यांच्या संयुक्त विद्यमाने सन्माननीय पदाधिकारी सर्वांच्या शुभ हस्ते तुषार जाडसोळे मित्र परिवार वंचितचे नेते कांबळे साहेब पुढे या जरा. या बाजूला, पलीकडे या, पलीकडे प्रकाश कांबळे तिकडे जावा. हा आनंद कांबळे असं उभं राहा, म्हणजे आपण फोटो काढावा. आपल्याच माणसाचा आपल्या माणसाने केलेला सन्मान असतो लाख मोलाचा.
हा इकडे बघा.
वृक्ष चंदनी होऊन अत्तर, स्नेह जीवन हे लावू लाभो उत्तर उत्तर, सुगंधित हो दीर्घायुष्य लाभो आणि उर्वरित सेवेचा सेवानिवृत्त हे आपलं जीवन उत्तर भरत जावं अशा तारळे भागाच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा आणि महामानवांच्या प्रतिमा भेट देऊन या ठिकाणी साहेबांचा यथोचित स्वागत आणि सन्मान होतोय.
हा इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
सन्माननीय आमचे डोईफोडे साहेब या ठिकाणी आले, मनस्वी स्वागत, खूप खूप धन्यवाद. हे तारळे भागात भारतीय बौद्ध महासभा बौद्ध विकास सेवा संस्थेमार्फत हा सन्मान होतोय. फोटोग्राफर सोशल मीडियाचा लक्ष द्या. कांबळे साहेब पुढे या, पुढे या.
आबा जावा की तिथं उभा, त्या बाजूला जावा, तिकडे जावा, पलीकडे.
हे संपूर्ण आपल्याला घरोघरामध्ये दिसणारं चॅनल युट्यूब बांधवचे आमचे विजय भंडारे सर, आदर्श शिक्षक, कोंदवडे शाळेचे मुख्याध्यापक, हे संपूर्ण लाईव्ह टेलिकास्ट करतात आपल्यासाठी.
हो तिकडे घ्या. हा
आणि त्यांचे पिताश्री आबा सुद्धा या ठिकाणी आहेत.
हा इकडे बघा सगळे.
राजाराम भंडारे साहेब आबा आपली उपस्थिती आहे. तारळे भागाच्या वतीनं निवृत्त पी एस I Sahebrao Pawar साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी, दोघांचा यथोचित सन्मान, भेट आणि मानपत्र. केंद्रीय शिक्षक उत्तमभाऊ पवार यांचेही या ठिकाणी मानपत्र आलेलं आहे. कृपया गर्दी करू नका साहेब.
टोपी मागे, टोपी मागे घ्या, टोपी डोळ्यावर आली, मागे घ्या टोपी, टोपी मागे घ्या, डोळ्यावर आली.
एक मिनिट पुढे की दोन मिनिट. साहेबांच्या नितांत प्रेम करणारे सेवानिवृत्त पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी मंडळी या ठिकाणी आहेत. आमचे मधुकर जगदने यांना पवार साहेबांवर निष्ठावान प्रेम करणारे, मार्गदर्शन करणारे आमच्या अण्णा आणि त्यांच्या समेत असलेले आमची तारळे भागातील भाव भारतीय बौद्ध महासभे टीम, सन्माननीय अधिकारी वर्ग, महिला भगिनींना विनंती, पलीकडच्या बाजूला सराला गर्दी करू नका.
हा टीव्हीला.
आयुष्याशी अजून माझ्या करार बाकी आहे, मावळताना लपलपण्याचा विचार बाकी आहे. All well that's end well, शेवट ज्याचा शेवट गोड ते सर्व गोड. एक यशस्वी सेवापूर्ती करून निवृत्त झाले.